नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये गुरुदेवांनी पण सांगितलेलं आहे की नाश्त्याला ढोकळा हा अतिशय छान आहे. तर आज आपण करणार आहोत बेसनाचा ढोकळा. तर इथे मी दोन वाट्या बेसन पीठ घेतलं आहे आणि ते ना विकतचंच आणायचं आहे, अगदी बारीक पाहिजे. ते मी चाळून घेतलेलं आहे. मिक्सरच्या एका जारमध्ये ते ठेवून त्याच्यामध्ये एक मिरची, थोडं आलं, चवीनुसार मीठ आणि दोन चमचे साखर आपण ह्याच्यात घातली आहे. आता एक वाटी पाणी घालून हे मी मिक्सरवरनं फिरून घेतलं आहे. तुम्ही इथे बघू शकता खूप घट्ट झालेलं आहे. तर आपल्याला हे पीठ सरसरीत पाहिजे म्हणून अजून अर्धी वाटी मी ह्याच्यामध्ये पाणी घातलं आहे आणि आता आपण हे मिक्सरवर फिरून घेणार आहोत. म्हणजे दोन वाटी बेसनाचं पीठ असेल तर जवळजवळ दीड वाटीच्या वर थोडंसं पाणी लागतं. आता इथे एक चाळणी मी ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये वाटून घेतलेलं मिश्रण आपण गाळून घेणार आहोत, कारण मिरचीचं साल, आल्याचे तुकडे राहू शकतात. पीठ बघा कसं सरसरीत झालेलं आहे. असं व्यवस्थित गाळून घेतल्यामुळे त्याच्यामध्ये अजिबात गुठळ्या राहत नाहीत पिठाच्या. तुम्ही हाताने सुद्धा फेटू शकता, मिक्सरवरच करायची काही आवश्यकता नाही आहे, पण मी मिक्सरमधनं सोपं म्हणून करून घेतलं आहे. आणि आता हाताने असं आपण त्याला कालवायचं आहे, म्हणजे आलं मिरची त्याच्यामध्ये पूर्णपणे जाऊन वर त्याचा चोथा राहतो तो टाकून द्यायचा आहे. हे बघा, अशाप्रमाणे ते सगळं पीठ आपण करून घेतल्यानंतर तुम्हाला जर हवं असेल तर दोन चमचे बारीक रवा त्याच्यात घालायचा आहे आणि हे मिश्रण दहा ते पंधरा वीस मिनटं तसंच ठेवून द्यायचं आहे. त्याच्यामध्ये आता दोन चमचे मोठे तेल घालायचं आहे आणि परत फेटायचं आहे छान, पाच मिनटं तरी तुम्ही फेटायचं आहे. कशात ढोकळा करणार आहे त्या पातेल्याला तेल लावून घ्यायचं आहे. मी इथं पोळीचा डबा घेतला आहे, तुम्ही थाळा घेऊ शकता, कुकरचा डबा घेऊ शकता, काहीही घेऊ शकता. आणि ते पीठ जोवर आपण ठेवलं आहे तोवर इथं मी इडली पात्रामध्येच खाली पाणी घातलं आहे. ढोकळा बुडू नये प्लेट म्हणून एक वाटी ठेवून त्याच्यात पाणी घातलं आहे. हे उकळायला लागल्यावर पाणी गॅस बारीक करून ढोकळ्याचा डबा ज्याच्यात करणार तो तिथं ठेवायचा आहे. आता हे परत एकाच साईडने फेटायचं आहे. त्याच्यामध्ये मी एक इनोचा एक पाकीट इनो छोटं असतं ते घातलं आहे. तुमच्याकडं इनो नसेल तर तुम्ही बेकिंग सोडा घालू शकता. अगदी हाताने तळापासून ते एकाच बाजूने असं दहा मिनटं तरी पीठ असं फेटून घ्यायचं आहे. इतकं फेटायचं आहे की त्याला फेस आला पाहिजे, त्याचा रंग बदलला पाहिजे. आपण इथं खा खायचा रंग घातलेला नाही आहे, हळदच घातली आहे, पण बघा तिचा रंग बदलला आहे. इतकं पीठ हलकं झालं आहे की त्याला बुडबुडे आले. तुम्ही इथं बघू शकता डब्यात ओताना डबा काठोकाठ भरायचा नाही आहे, थ्री फोर्थ डबा भरायचा आहे, म्हणजे फुगला की तो वरपर्यंत येईल. आता पाणी उकळायला लागलं आहे, गॅ गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे, झाकण लावायचे आहे आणि वीस मिनटं ढोकळा उकडू द्यायचा आहे. मध्ये अजिबात झाकण उघडायचं नाही आहे. तर जर तुम्ही कढईत पाणी ठेवून त्याच्यावर ताटली ठेवली किंवा थाळा ठेवून त्याच्यावर ढोकळा ठेवला तर झाकणाला सुती कापड बांधायचं आहे.
कापड बांधल्यामुळे काय होतं, जेव्हा आपला ढोकळा होतो तयार तेव्हा ते वाफेचं पाणी त्याच्यावर पडून तो वरनं ओला व्हायची शक्यता असते. तुम्ही कापड बांधल्यामुळे ते सुती कापड ते पाणी शोषून घेतं, ती वाफ, आणि ढोकळा कोरडा राहतो. आता वीस मिनटं होऊन गेलेली आहेत. गॅस बारीक करायचा आहे आणि टूथपिक नाही तर सु सुरी त्याच्यामध्ये अशी खोवून बघायची आहे. जर सुरीला किंवा टूथपिकला पीठ लागलं नाही तर याचा अर्थ ढोकळा खाण्या म्हणजे तयार झालेला आहे. आता दोन मिनटं असं सैलसर झाकण ठेवायचं आहे त्याच्यावर, काढायचं नाही आहे लगेच, किंवा काढलं तरी चालेल, पण ढोकळा फॅनखाली नाही तर पूर्ण गार झाल्याशिवाय त्याला अजिबात हात लावायचा नाही आहे. सगळीकडनं व्यवस्थित गार व्हायला पाहिजे. तुम्ही थाळ्यात लावलात, भांड्यात लावलात, कुकरच्या किंवा पोळीच्या डब्यात लावलात, काहीच हरकत नाही. मी इथे एका हातात मोबाईल धरून हा व्हिडिओ करते, त्यामुळे मला ना डब्याला तेल जरा व्यवस्थित लावता आलं नाही, म्हणून मी चान्सच घेतला नाही आहे. नाही तर पूर्ण गार झाला ना की तुम्ही पालथा केल्याबरोबर ढोकळा असा सरळ खाली पडतो. पण इथं माझ्या हातनं काही काही ठिकाणी ते लावलं गेलं नाही. हे बघा, अगदी सुंदर स्पॉन्जी झालेला आहे ढोकळा. अजिबात म्हणजे अजिबातच हे झालेला नाही आहे, द म्हणजे असा दडसलेला झालेला नाही आहे. जाळी पण त्याला पडली आहे, मोकळा झाला आहे. तसंच खायचा रंग न घालता घरची हळद घालून पण त्याला अतिशय सुंदर रंग आलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता. आणि खाली चिकटलेला नाही आहे. हे बघा, पूर्ण वड्या मी पाडलेल्या आहेत, अगदी छान वड्या पाडल्या गेलेल्या आहेत. आता ह्या ढोकळ्यावर तुम्ही ओ बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ओला खोवलेला नारळ घालू शकता. माझ्याकडे सध्या अगदी थोडा नारळ आहे, त्यामुळे मी थोडाच घालती आहे. अशा प्रकारे हा ढोकळा आपला तयार आहे. आता जी महत्त्वाची गोष्ट आहे ती करायची आहे, ती म्हणजे काय, तर कढईमध्ये एक डाव तेल घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये मोहरी घालायची, मोहरी छान तडतडू द्यायची आहे. पूर्ण मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये थोडेसे जिरे घालायचे आहेत आणि क तीळ घालायचे आहेत पांढरे. सगळं तडतडलं व्यवस्थित की मग त्याच्यामध्ये तुम्ही चार पाच मिरच्या पोट फोडून अशा उभ्या चिरून घ्यायच्या आहेत. आठ दहा कडीलिंबाची पानं, एक जवळजवळ पाऊण क ग्लास मी इथं पाणी घातलं आहे आणि तीन ते चार चमचे साखर घालायची आहे, चिमूटभर मीठ घालायचं आहे. जर तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही साखर जास्त पण घालू शकता, कारण आपण ढोकळ्यामध्ये फक्त दोन चमचे साखर घातलेली आहे. हे पाणी छान उकळलं की गॅस बंद करून टाकायचा आहे. तोवर ढोकळाही छान गार झाला आहे. आता हे पूर्ण पाणी ढोकळ्यावर पसरून घालायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, या फोडणीला खूप महत्त्व आहे, कारण हे पाणी आहे ना ते पूर्ण ढोकळा शोषून घेतो आणि ढोकळा आतनं ओला राहतो. त्यामुळे अजिबात तोतरा बसत नाही, चव भन्नाट येते, दिसायला सुंदर दिसतो, चवीला सुंदर दिसतो. पण वीस मिनटात होतो. जर बाकीची तयारी तुम्ही करून ठेवली असेल ना, म्हणजे खोबरं खोवून ठेवलं असेल, कोथिंबीर चिरून ठेवलं असेल, पीठ चाळून ठेवलं असेल, तर वीस एक मिनटात जेवढा शिजायला वेळ लागतो तेवढ्यात तुमचा ढोकळा रेडी होतो. लहान मुलांना तुम्ही डब्यात देऊ शकतात, मऊ असल्यामुळे म्हातारी माणसं पण खाऊ शकतात, कोणीही खाऊ शकतं. ज्यांना हरभऱ्याच्या डाळीच्या पिठाची ॲलर्जी आहे ते मुगाचा बनवू शकतात, तांदूळाचा बनवू शकतात किंवा इतर पिठांचा पण ते ढोकळा बनवू शकतात. पण ह्याची चव ही काही वेगळीच असते आणि मुख्य म्हणजे घरी केलेल्याचं एक समाधान असतं, ते आपल्याला मिळतं. अगदी पैशाच्या दृष्टीनं पाहिलं तरी खूप स्वस्तात पडतो, अजिबात जास्त खर्च त्याला लागत नाही, कारण डाळीचं पीठ आपल्या घरी असतंच असतं त्यामुळे. आणि जर ओला नारळ नसेल तुमच्याकडे, तुम्ही सुका नारळ किसून घातला तरी चालेल. आणि अशा तऱ्हेने आता आपला ढोकळा सर्व करण्यासाठी रेडी आहे. ह्याच्याबरोबर तुम्ही चिंचगुळाची चटणी म्हणजे आंबटगोड चटणी, पुदिन्याची चटणी देऊ शकता, मिरच्या देऊ शकता. सर्व करताना त्याच्यावर कोथिंबीर, ओला नारळ आणि शेवसुद्धा भुरभुरू शकता.
तुमच्याकडे ओला नारळ नसेल तर सुकं खोबरं किसून तुम्ही त्याच्यावर टाकू शकतात आणि नाही टाकलं तरी काही हरकत नाही आहे. आपण तीळ टाकलेत, मिरच्या टाकलेल्या आहेत, त्यामुळे खोबरं काही काही जणांना आवडतसुद्धा नाही, तर ते ऐच्छिक आहे. पण म्हणजे जनरली आवडतं सगळ्यांना म्हणून मी टाकते. आणि तुम्हाला जर खूप वेळ ठेवायचा असेल तर अगदी ऐनवेळेलाच तुम्ही खोबरं टाका.
कशी वाटली तुम्हाला रेसिपी? आवडली तर लाईक करायला विसरू नका. तसाच माझा यूट्यूबवरील चॅनल व फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्थातच मैथिलीज फूडस्टॉपला जे कोणी सबस्क्राईब करणार त्यांना नक्की काहीतरी पाहायला, ऐकायला, बघायला व शिकायला मिळणार. मग वेळ कशाला लावता, करताय ना सबस्क्राईब?
चला तर मग परत भेटू अशीच एक छान मस्त सोपी साधी रेसिपी घेऊन. तोवर अर्थातच खात राहा, पीत राहा, मजेत राहा, आनंदित राहा. ढोकळा करताना महत्त्वाच्या टिप्स म्हणजे पीठ बाजारचं विकतचं बारीक आणा, ते चाळून घ्या, नंतर योग्य ते मोजमाप घ्या. सायट्रिक ॲसिड नसेल तर एक चमचा लिंबाचा रस घ्या, लिंबाला रस कमी असेल तर दीड चमचा घ्या. तसंच तेल घाला दोन चमचे. आधी पीठ सगळं भिजवल्यानंतर त्याच्यात गुठळी होऊ देऊ नका म्हणून मिक्सरवरनं काढा आणि ते दहा ते पंधरा मिनटं ठेवून द्या. तोवर बाकीची तयारी करून घ्या. तेल व्यवस्थित ज्याच्यात ढोकळा करायचा त्याला लावून घ्या आणि उकळत्या पाण्यात ते ठेवा. वीस मिनटं अजिबात झाकण काढू नका. नंतर टूथपिक घालून बघा. आणि फेटताना, पीठ फेटताना इनो किंवा सोडा घातल्यावर एकाच बाजूने अगदी व्यवस्थित त्याचा कलर बदलूस्तपर्यंत फेटायचं हे नक्की लक्षात ठेवा. ह्या मी दिलेल्या टिप्स जर तुम्ही लक्षात ठेवून ढोकळा बनवला तर तुमचा ढोकळा कधीही बिघडणार नाही याची मला खात्री आहे. अगदी बाजारातल्या ढोकळ्यासारखा तो नक्की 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 होईल. अच्छा, बाय बाय, नमस्कार, धन्यवाद.